सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा बाजारभाव. कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण व्हिडिओ आपण बघणार आहोत. कोणत्या विभागात कांद्याला कमी जास्त भाव आहे, कोणाला किती भाव आहे, ही संपूर्ण माहिती आपण नाशिक, पुणे, लासलगाव संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी या व्हिडिओ बघत असेल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. घरबसल्या भाव बघून घ्या. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती तीस हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे एकवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा उन्हाळी कांदा. आवक होती नऊ हजार नऊ तीनशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे नव्वद रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे तीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार तीनशे पासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार दोनशे पंचावन्न क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सातशे एकावन्न रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे ब लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती अठरा हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे चाळीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती एक हजार नऊशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये.